काहीच दगत नाही डायरेक्ट.
मशीन तीच फुटू शकतो ना का?
स्फोट होईल तर स्फोट होईल.
लांबून फेका, लांबून फेका.
ओ मध्ये पेटली पूर्ण, मध्ये पेटली बरोबर.
एक बाजू घ्या, एक बाजू टाका, एक बाजू टाका.
बागलाण तालुक्यातील खिरमनी फाट्यावर आज दुपारी अचानक सटाणा आगाराच्या बसला आग लागली. सटाणा प्रतापपूर या मार्गावर धावणारी ही बस होती. खिरमनी फाट्यावर बस थांबली असताना अचानक बसनं पेट घेतला. या बसमध्ये एकूण पस्तीस ते चाळीस प्रवासी होते.
बापरे.
बसला आग लागल्यानंतर चालकानं प्रसंगावधान राखत प्रवाशांना बाहेर काढलं.
काच फुटेल रे.
पेटलेल्या बसची आग विझवण्याचा चालकानं प्रयत्न केला. त्यानंतर सटाणा इथून अग्निशामक दलाला आग विझवण्यासाठी तातडीनं पाचारण करण्यात आलं, पण तोपर्यंत बस पूर्णतः जळून खाक झाली होती. आगीचं कारण मात्र अस्पष्ट आहे. मात्र शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची शक्यता ही व्यक्त केली जाते. उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळं नागरिकांनी दुपारच्या वेळेस शक्य असल्यास प्रवास करणं टाळावं, याशिवाय आपल्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंची काळजी घ्यावी असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. दुपारच्या वेळेस लागलेल्या या आगीमुळे संपूर्ण बस जळून खाक झाली. सुदैवाने सटाणा अग्निशमन दलाचं पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला.
टायर फुटा पुला.
बसला आग लागल्यानंतर काही काळ या मार्गावरील वाहतूक थांबवण्यात आली होती. दरम्यान सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून नागरिकांनी देखील आपल्या घरात ज्वलनशील पदार्थ जसे की गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वाहनं यांची काळजी घ्यावी. ठराविक दिवसांच्या अंतरानं या साहित्यांची तपासणी करून घ्यावी. सध्या लग्नसराईची धामधूम सुरू आहे. लग्नसराईत वाजवली जाणारी फटाके देखील वाजवत असताना संबंधितांनी काळजी घ्यावी. तसंच उन्हाळ्यात आग लागण्याच्या घटना वाढत असतात, त्यामुळे विशेष खबरदारी बाळगावी असं आवाहन सटाणा नगर परिषदेतर्फे संपूर्ण बागलाण तालुका वासियांना करण्यात आलंय.